Welcome to my channel Nayan Patil vlog काय तुमचं स्वागत आहे. तर कशात सर्व मजेत ना? तर गाईज आज मी ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतो. तर कॉलेजला चालू आहे बघा, ड्रेस बिस मारलं कॉलेजची. तर तुम्हाला काय होईल ते दाखवतो. आणि इकडे बघा सकाळीच काम चालू आहे, भाकरी पण लावल्या. तर इकडे बघा सकाळीच काम चालू आहे, इकडे भाकरी बनवतात. काहीच भाकरी बघा गाईज, तुम्हाला पाहिजे असतील तर ऑर्डर स्वीकारल्या जातील. तर पाण्याच्या भाकरी आहेत आमच्या. तर इकडे बघा शिंबने भाकरी बुजाला इकडे इथे माणसं ठेवल्या मला. बोल ना.
अरे बोलताव ना, काय बोलू? हा, आता एवढ्या भाकरी भुजल्या, तुम्हाला भाकरी पाहिजे असेल तर भाकरी पाहिजे असेल तर ऑर्डर करा आम्हाला.
चालेल,
हा, जवल्याची चटणी, सुकीची चटणी, मच्छी, मटण, ज्वारी.
सगळा भेटेल.
तो कार्ड द्या, कार्डच द्या आमचा. ह्यो घ्या ना कार्ड. हा, मग भाकरी करातील बा.
हे मी दाखवता गाईचा हा कार्ड बघा, गणेश भाकरी, श्री गणेश भाकरी.
मग
आमच्या इथे सर्व प्रकारच्या भाकरी स्वीकारल्या जाते.
सगळ्या द्या,
तांदळाचे, बाजरी, ज्वारीची चपाती.
बाजरी, ज्वारी, सगळा.
ॲड्रेस आहे शिवनगर चौधरपाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा गाईच. तर आमच्या इथे सर्व प्रकारच्या भाकरी स्वीकारल्या जातील. तर पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा, आम्ही घेऊन येऊ ऑर्डर. लग्नाची ऑर्डर, बड्डेची ऑर्डर, सर्व ऑर्डर स्वीकारल्या जातील. काहीच ऑर्डर सर्व स्वीकारल्या जातील. पाण्याच्या भाकरीत पहिली गोष्ट, जर तुम्हाला पाहिजे असेल तर पहिले कॉन्टॅक्ट करा, नाहीतर कमेंट करा, मी नंबर देईन. तर गाईज चला मग आता मी जातो कॉलेजला, टाइम पण झालाय. चला मग आता ते संकेतला घ्यायला थांबलेलं, ते आलेलं आहे. इकडे बघा आले बघ असा पोट बोलत इकडे बघा काय पटकने ए पटकने हो गाईज. तर गाईज आता आम्ही जातो कॉलेजला. तर चला आता गाईच येऊ भाई, कुत्रा घेऊन कॉलेजला येतं काय इकडे बघ. ए कुत्रा कॉलेजला घेते काय?
चल
जाणार येऊ
आज किचू याच्यावर ब्लॉग मग
हो गाईज. अरे ठेव झाला, चल कॉलेजला टाइम झाले.
हा ना, जरा फिरू द्या ना जरा.
ए जात का?
चाल चाल.
ए काहीच इकडे बघा, काहीच कॉलेजला चालले का कुत्रा घेऊन चालले त्यात नाही समजत. इकडे बघा तर चला मग आता काही कॉलेजला गेलो, काही फायनली कॉलेजला आलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो काय व्हायचं, ब्लॉग कंटिन्यू. काही काम चालू आहे आमचा, हे जेवायला बसल्यात.
ब्लॉग मध्ये आला पाहिजे भैया.
नाही ना. तर काय तुम्हाला काय होईल ते दाखवतो पुढे ब्लॉग कंटिन्यू.
अरे त्याला काय बोलायला त्याला थोडी
आईचं इकडं वा भाई कसा हे काय राहिले तुला, एवढा दुःखात दिसतोस, सुखात होतास ना? हा काहीच इकडे बघ, घाम पूर्ण फुटलेला आहे. इकडे बघ, जॉब घासून घासून तीन चालले माझा. इकडे बघ कसं घासतात, घास रे. यो भाई बो ए संकेत, यो भाईला काय सुधत नाही, काय करते त्याला त्यालाच माहित. ही पोरावा कशी काम करतात ते तिकडे मशनीत कार्य घालतात. इकडे बघ गाईच, मशनीची वाट लावीत लावली हवी. ए इकडे बघा रे, इकडे बघा, इकडे बघा गाईच, मशनीची वाट लावीत लावली. नयन गाण्याचा ब्लॉगर. तुझा जॉब झाले का नाही?
अख्खा कम्प्लीट आहे.
याला कापायला सांगितले, याने येऊसच कापून ठेवले बघा,
अरे वाकडा आले तो पण.
वाकरा घालवले यांनी. माझा जॉब बघा काहीच, बघा पूर्णपणे घासलेला आहे, क्लीन एकदम. इकडे बघा, मी जॉब एवढा भारी व्यवस्थित केले घासून घासून, तेव्हा ना त्याचा तुला हा घासत बघा, असं घासावं काम ना, दाखव ना घासताना मनावून घे ना. Okay okay okay. तर असं हे जॉब केले इकडे बघा, ह्यो आमचा जॉब, पण याने वाट लावली अख्खी, लॉस मध्ये गेले आमचा दिसता. तर आता ह्यो पण घासतो. तर काही खूप मेहनत करतो, पण घाम बघा किती फुटले. आणि जॉब आम्हाला एक झाला की एक दिवसाला इकडे बघा कसं सरप्राईज आहे करतात. आमचा भाई बसलेले जॉब बीप करू. तृणाल यो भाई आमचा शांत बसले, याचा नाद कोणीच नाही करू शकत. गाई तर मनाचा तो जॉब करता अजूनपर्यंत दिसलाच नाही, त्याला नाद कोणीच नाही करू शकत. यो भाई पोरिशा बोलतो, इकडे बघा. यो ओमकार, यो ओमकार, यो भाई पोरिशा बोलतो, या जाऊन नाद नाही करू करू शकत. यो बघा गाईच कसा गाईच, याला तुम्ही ओळखतच असाल, आमचा बिग फॅन. अरे भावा काय थांब ना, लाजतो का तू? लाजतो कसा का बे? नीट कापणार रे देवा धर्मान, नीट कापणार भाई.
एक मिनिट, एक सेकंड ना. काय देऊ?
भाई का
अरे कापता का आपण आहे दे ना कापू.
कापता का? काप रे पटकन, या जण का होणार नाही म्हणतो वाटतं. काप रे, याला याला पकडला आता.
ब्लॉग मध्ये घ्या याला, मेन ब्लॉग मध्ये
भाई बस का भाई, जेव्हा किती पोरी भितात.
यो ना, यो ना, याला ब्लॉग मध्ये मला कापून देतो.
हा मग यो तर आहेच. पन्नास पोरी फोन मध्ये भरले भाई.
एकदम गुणांचा पोर आहे एकदम मनाने.
दादाच्या आमच्या पन्नास पोरी फोन मध्ये आहेत.
अरे दादा सर, यो पोर आहे एकदम मनाने छान आहे सगळ्या पोरा.
बघ आई गाडीला सुटल्या मथुर की बकासूर कोण रे?
शाबास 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 शाबास, we can do it well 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 well.
त्याचा अर्थ काय we can do इटचा?
जाऊ दे, कापतो ना तो, कापतो.
एकच माणूस असा आहे, याचा पॅटर्नच नाही समजत. इथं जॉब लोक, इथं एवढी पोरं जॉब बनवतात, इकडे बॉल घेऊन आले खेळायला. नक्की पॅटर्न तरी काय आहे जरा? हा
भाई प्रॅक्टिस करतो, प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस जॉब कोण करेल? बघ आईच कसा आहे, तो एकच असा पोर आहे, पॅटर्न नाही माहित त्याचा.
हाँ, देख सकते हो आप, ये वर्कअप वर्कअप.
गाईच आता थोड्या तुला आमचं कॉलेज सुटणार आहे. ते बघा हे ही पोरा बघा कशी आहेत, बरे आहेत का?
पारस बघू ना. एकदम ओके. हे प्रणित, दे जरा डेली डायरी.
इकडे डेली रिलीज लावले. गण्या भाई क्या बोलताय?
ए ए त्याच्या भाजी दे ना.
याला जर तुम्ही ओळखीत असाल, आपला फेमस भाई काय नाव रे? लड्डू मुत्या प्रणय घरात. यो भाई तर तुम्ही ओळखीतच असाल. निघतच कुत्रा घेऊन आला. कुत्रा कुठे ठेवला?
लगेच नाही, हस्की.
हस्की चस्की तो या दाखव ना आपला हॉकीचा.
गाई जप्त केला यो.
हे हा गाडीत होता तर सरांनी दिसला अंधारा, सरांनी जप्त केला.
गाडी गाडी या झाडाला याला ममत्याला मारायचा याची.
याला का नको बाई, हे करा भांडण, चला करा.
हा काय त्याचा हा आता बोलायला लागले.
तर काही तर आपला ब्लॉग कसा आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर
पावडर कुठे? पावडर, पावडर.
थांब थांब थांब.
गाईज पावडर कुठले माझी? आताच पावडर लावले, पोरी कशा बाहेर गेलेत ना म्हणून. तर काहीच आता मी भाकरी बिकरी जेव्हा या टाकलेले व्हिडिओ ते तुम्हाला भाकरी पाहिजे असेल ते कम पटकन कॉन्टॅक्ट करा मला.
सर आलं येऊ दे ना, काय करणार आहे?
सो गाईज तर आता फायनली घरी आलेला आहे, तर आता फ्रेश बिश झालेला आहे. तर आता कसं वाटलं ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.